नमस्कार, तर आज आपण बनवूयात अगदी झणझणीत आणि रुचकर अशी मच्छी थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं तर मी भात बनवायला ठेवलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ओल्या मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर, दीड चमचा मालवणी मसाला, हल्दी पावडर, एक चमचा धणे, चवीप्रमाणे मीठ आणि कोकमाचं पाणी घालून घ्यायचं. सुकलेले कोकम मी भिजत घालून ठेवले होते, त्याचं पाणी घालून घेते. ह्या सर्व मसाल्यांची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. सुरमई घेतली आहे, सुरमई स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तयार केलेली पेस्ट आता सुरमईला दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायची आणि अर्धा तास मॅरिनेशनसाठी मच्छी तशीच झाकून ठेवून द्यायची, म्हणजे मसाले मच्छीमध्ये छान मुरतात. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. आपल्याला नेहमीचा प्रश्न असतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले व्हिडिओ नक्की बघा आणि आवडले तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आता आपण सुरमई मच्छीचं कालवणसुद्धा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी फ्रायपॅनमध्ये कांदा घालून घेतला आहे. कांदा थोडा परतला की त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि कांदा जरा लालसर झाला की त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं. आपण ओलं खोबरंसुद्धा वापरू शकतो. माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं, त्यामुळे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. खोबऱ्याचासुद्धा छान तांबूस कलर येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. तर मी इथे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या जाडसर कुटून घेते. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल घालून कढीपत्ता घालून घ्यायचा आणि ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. लसूण मी जाडसरच ठेचला आहे, लसणाची एकदम बारीक पेस्ट नाही करायची. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तोसुद्धा घालून घ्यायचा आणि फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो. आणि मसाले घालायचे. दोन चमचे मालवणी मसाला, हळदी पावडर आणि एक चमचा गरम मसाला. मसाले एखाद्या मिनिट फोडणीमध्ये परतून घ्यायचे आणि चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे कोथिंबीरचा फ्लेवर छान येतो. तेल सुटेपर्यंत मसाले चांगले परतून घ्यायचे आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा फोडणीमध्ये घालून घ्यायचं. हे वाटणसुद्धा फोडणीमध्ये चांगलं खमंग असं परतून घ्यायचं. थोडंसं तेल सुटेपर्यंत वाटण छान परतून घ्यायचं.
वाटण मी चांगलं परतून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पातळ घट्ट कालवण पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. त्यानंतर सुरमई मच्छी घालून घ्यायची. हे मागचे शेपटाकडचे पीस होते तर मी ते कालवणमध्ये घालण्यासाठी बाजूला ठेवून दिले होते. आता आठ ते दहा मिनटं चांगली या कालवणाला उकळी येऊ द्यायची. गॅस स्लो ठेवायचा. प्लेटमध्ये तांदळाचं पीठ आणि रवा घालून घेतला आहे. अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि तीन ते चार चमचे रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, मसाला आणि हळद घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. फ्राय पॅन गरम करून घेतला आहे. तेल घालून कढीपत्ता ठेवायचा. तेल गरम होते तोपर्यंत मी पिठामध्ये मसाले मिक्स करून घेते. आपल्या कालवणाला सुद्धा छान उकळी आले तर मी कोकम आणि कोकमाचं पाणी घालून घेते. गॅस स्लो करायचा आणि कालवण चांगलं शिजू द्यायचं. मच्छी शिजायला वेळ लागत नाही, पण स्लो गॅसवरती आठ ते दहा मिनटं शिजवून घ्यायची. सुरमईचा पीस घ्यायचा, पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आणि मग गरम तेलामध्ये मच्छी सोडायची. मच्छी तळताना गॅस नेहमी लो टू मीडियम ठेवायचा आणि मच्छी फ्राय करून घ्यायची, म्हणजे मच्छी छान बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून मऊ आणि टेस्टी बनते. लो टू मीडियम गॅसवरती एक साईडने चार ते पाच मिनटं मच्छी सेकून घ्यायची. जास्त शेकली तर ती फार चांगली लागत नाही आणि चिवट होते, त्यामुळे चार ते पाच मिनटं एक साईडने सेकू द्यायची आणि मग पलटी करून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा चार ते पाच मिनटं फ्राय करून घ्यायची. तेल गरम झाल्यानंतरच मच्छी फ्रायला तेलामध्ये सोडायची, म्हणजे मच्छी छान फ्राय होते. आता मी सर्व मच्छी पलटून घेते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चार ते पाच मिनटं फ्राय करून घेते. वरून मी अजून थोडंसं तेल घालून घेतलं आहे. मच्छी फ्राय होते तोपर्यंत भाकरी भाजून घेते. मी ते मिक्स धान्याची पौष्टिक भाकरी भाजते. याच्यामध्ये ज्वारी, बाजरी आणि नाचणीचं पीठ आहे. कालवणसुद्धा तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते.
भाकरी तव्यावर घातल्यानंतर एक दोन मिनटं पहिलं एक साईडने सेकू द्यायची, नंतर पाणी लावायचं आणि पाणी लावल्यानंतरसुद्धा एक दोन मिनटं तशीच ठेवायची. थोडंसं वरती पाणी सुकलं की मग भाकरी पलटी करायची आणि दोन्ही बाजूने अलटून पलटून छान अशी भाकरी सेकवून घ्यायची. मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे, तर मी टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली मच्छी फ्राय झालेली आहे. आणि मच्छी गरम गरमच असेल ना तर ती खायला खूप छान लागते. गरम गरम भाकरी आणि मच्छी तर खूपच भारी लागते. कालवणसुद्धा थोडं थंड झालं आहे तर मी वरून कोथिंबीर घालून घेते आणि फ्राय मच्छीवरती सुद्धा थोडी कोथिंबीर घालते. पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. भात, मिक्स भाकरी, सुरमईचं कालवण आणि सुरमई फ्राय. चला तर मग मी जेवण वाढते, या तुम्ही पण जेवायला. असं जेवण तुम्ही पण बनवून बघा, खूपच छान बनतं. आणि आपल्या जेवणाच्या सिरीजसुद्धा नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते आणि हे व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.